नमस्कार मित्रांनो, बघा शेतकऱ्याच्या बायकांचं कसं आहे, किती अवघड आहे बघा. शेतात काम करायचं ते करायचं, घरचं पण करायचं. म्हणजे मोटर चालू केली या, म्हणलं मका पाण्याला आली आहे, पाण्यानं भिजवा म्हणलं मका. मका भिजवत भिजवत बघा घरचं काम चालू आहे. भांडी घासायला लागली या, धुणं तर योगा आता धुवून नेलं तर योगा ही शर्ट ती पडला या तसंच ती धुवून टाकायचं टाकायचं. कामं तर कुठली कुठली करावती. आणि पावसानं तर दांडी आणली, कुठं गेला कोणास ठाऊक, नाही तेव्हा येत होता सारखा रिमझिम रिमझिम, आता गेलाय ते अजून येईना या. मग आली किरळी, म्हणलं भिजवून काढाव, नाहीतर परत किरळीत फरक पडल, बारीक पडल म्हणलं. आणि योगा ही कशी ताट उभा राहिली आहे बघा, पाण्याला आल्यामुळे ती सुकली पूर्णपणे. ऊन तर बघाय कसलं पडतं या, घराच्या बाहेर निघ वाटत नाही. आपण तसं म्हणतो या पिकांचं किती नुकसान आहे सांगा बरं. पिकं चांगली आली तर शेतकऱ्याला फायदा आहे. शेतकऱ्यांना असं जर नुकसानवर नुकसान होत असलं तर त्या शेतकऱ्यांना जायच कुठं. हाय त्या मकाला भाव काढोस तर सवरस तर मार्केटमध्ये जास्त तर हाय मकाचा भाव उतरते. तर एवढं कष्ट केलेलं, एवढं भांडवल गुंतवलेलं हाय का त्यात फायदा? त्यासाठी आणि पाणी एक हा लय महत्वाचं आहे आपल्याला. पाण्याशिवाय शेती नाही. पाणी असलं तर माणूस भिजवताय करतय. पाण्याचा तर तुटवडा असला तर कशी पिकवायची जमीन. बघा मकाला कणसं तर लागायला लागली, पण कणसं काय सुकान लागायला लागली का? पहिल्यांदा खात टाकून घेतला, नांगरलं, रोटरलं, पेरणी केली. बघा आता मध्येच मी डोस टाकला ह्याला. पहिल्यांदा गोळीतच पेरून घेतलं बी, परत खाजं खाजं घातलं म्हणजे काय त्यात युरिया युरिया आणि गोळी मिक्स करून परत पण अजून एकदा घातली. म्हणजे म्हणलं खाजं जर घातल्यावर चांगली वाढ होईल, काळुकी धरून म्हणलं मका. एवढा खर्च करून पण बघा हाती लागतंय का नाही असं कोडं पडलं या. कारण हिरीला पाणी कमी आहे, मोटर एक चार सार झाली की बंद पडतंय. पाण्यात उपसा झाल्यावर कशाने मोटर तर चालायचे. पाणी कमी पडतंय का असं वाटायला लागले. पावसाची शक्यता आहे म्हणते ती, पण आता चालेल तर. असं शेतकऱ्याचं जीवन बघून आता या पुरीसनी वाटतं शेतकरी नवरा नको. आता या पुरी लग्नाचं जर विचाराय गेलं तरी शेतकरी नवरा नको म्हणते त्या, डायरेक्ट म्हणते त्या नोकरदार बघून द्या. आणि शेतकरी नको. आणि शेतकरी नसल्यावर शेती नाही पिकल्यावर काय खाणार आहे त्या? मान्य आहे शेतकऱ्याला होणारा तोटा, वेळेत दर मिळत नाही तर. पण शेतकरी नाही पिकवलं तर आपण काय खाणार आहे सांगा बरं? हा, शेतात पिकणारी मका, गहू, बाजरी, ज्वारी असे धान्य आता भारताला तर असं धान्याचा तुटवडा पडायला लागला तर मग सांगा ह्या जनतेनं खायचं काय? घाण ठेवावं लागेल एक वेळेस देव ह्या धान्यासाठी. शेतकऱ्याला लय महत्व आहे हो. आपण महत्व दिलं तर शेतकऱ्यांचं कसं तर जीवन मार्गी लागेल. दाखवा घ्या जाऊबाईला.
कवाच्या कवा भांडी घासते, भांडी कवाच्या कवा घासते अगं, आवड का ना का
तर नका नका आवलायचं, नुसतं सांगायचं ना आम्ही करायचं काय? होय, या गाई अशा जाऊबाई असाव त्या अजून मोठ्या आहे त्या.
पटापट आवलावा कना कना घ्यावा. आवल मकाला पाणी द्यायचा, दार गेला असेल खाली, दार मोडून यायचा जा.
तुम्ही म्हणले काय भिजत नाही काय?
आम्ही सकाळ भिजवले, तो आता भिजाव तुझ्या वाटणीला राहील.
सकाळ धरणं भिजवलंय, नुसतं सांगावं गेलं भिजवलंय काय?
मग धीर नुसता लाईनीवर होता, चार वेळा गेला चालू करून, चार वेळा आला बंद करून.
बर.
मग काय तर मग लाईट राही ना, जास्ती जाते.